आता एक महत्त्वाची बातमी, भारतीय हवाई दलाच्या एअर स्ट्राईकमध्ये दुश्मनांचे किती नुकसान झालं हे जाणून घेण्याचा अधिकार नागरिकांना असल्याचं सामना हा shivsena च्या मुखपत्रानं हे म्हटलेलं आहे. आजच्या संपादकीयमध्ये shivsena नं असं म्हटलंय, हवाई दलाच्या कामगिरीचा नेमका आकडा सांगा अशी मागणी मोदी विरोधकांनी लावून धरलेली आहे. किती अतिरेकी नक्की मेले हा प्रश्न फक्त मोदी यांचा राजकीय विरोधकच विचारत नाही, तर इंग्लंड, अमेरिका वगैरे राष्ट्रातील मीडियानं देखील नेमकं तेच प्रश्न उपस्थित केलेत. सैन्य दलाची कारवाई झालीच पाहिजे हे जाणून घेण्याचा अधिकार देशाच्या नागरिकांना आहे, त्यामुळे सैन्याचं खच्चीकरण केलं जात आहे असं आम्हाला वाटत नाही. आमचे सैन्य समर्थ आणि मनानं मजबूत आहे. विरोधकांच्या भुंकण्यानं समर्थ सैन्याच्या हाती विचलित होणार नाही असं देखील या सामनामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. नुकसानीचा आकडा जाणून घेण्याचा अधिकार आहे असा पुन्हा एकदा सामनानं मोदींवर हे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.